नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:30 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा लॉग सुरू करतोय सकाळी. तर सकाळीच 8ला लॉगिन केलं होतं, तर ऑर्डर पडली मला 9:15 वाजता, नाही 9:20 वाजता, 9:20ला मला पहिली ऑर्डर पडली. तर एक तास असं वाया गेला आहे. तर आलो आहे मी आता फायनली ऑर्डर घ्यायला. आमची माती करी लिव्स येते, तर बघू शकता हे हॉटेल करी लिव्स. साईडला इथे बघा क्रिकेट खेळण्यासाठी ग्राउंड आहे छान. तर मित्रांनो जेवायला घाललो होतो, तर जेवण झाले आता. आता वाजले 5:30, तर निघतो मी. 4:15ला बंद केलं होतं, तर एक तासासाठी जेवणाला ब्रेक घेतला होता. आता जेवण केलं आहे, आता निघतो परत कामावर, ड्युटीवर. तर माझे आता 12 ऑर्डर झाले आहे. तर अजून माझं टार्गेट किती आहे, 8 आणि 3 11, 11 ऑर्डर मारायचे, कारण 3च लॉक बनवायचे. तर बघू आता 10 वाजेपर्यंत किती होतात ते. तर जातो पटकन, कारण ऑर्डर पडली पाहिजे, कारण बरंच एक तास वाया घातलं आहे मी. तर 2 एक ऑर्डर झाले असते एवढ्यात. तर मी ऑर्डर देऊन ना पाथर्डी फाट्याला नाही, इंदिरानगरला ऑर्डर दिली होती, तिकडूनच असं आलो. म्हटलं जाऊन ते 7 किलोमीटर द्यावं लागेल. अगोदरच यायचं होतं, पण मला एक ऑर्डर पडली होती कोणार्क नगरला द्यायची होती, तिकडे दिली. ती देऊन घरीच येत होतं जेवायला. तर तेवढ्यात मला लगेच जेल रोडवरून तपोवन रोडला द्यायची होती एक ऑर्डर, तिकडे पडली 32 रुपयात, ती घेऊन गेलो. आणि तिकडे परत मला अशोका मार्गवरून पुन्हा एक ऑर्डर पडली उडप्पी तडका गार्डनची, आणि ती द्यायची होती इंदिरानगरमध्ये, ती देऊन आलो. डायरेक्ट घरी जेवायला आलो आणि आता जेवण करून निघतो आहे कामावरती. तर झेप्टोवरून थोडे रताळे आणले आणि इकडे मोसंबी आणली आहे. तर मोसंबी आणली 45 रुपयात 1 किलो भेटली आहे, थोडी महागच भेटली, 40 रुपये किलो असते ऑफलाईनमध्ये, भेटली 45ला. आणि एक आईस्क्रीमचा डब्बा आणला आहे. वाजले 5:30.
उडत आहे पाय, उडत आहे वय उडत आहे.
काय करते रे?
याची बलूनच नाही उडू राहिले.
दाखवतो. संपले वाटतं सेल ते. तर लवकर चालू आहे कामावरतून. तर काय झालं माहिती का, नेमकी मला ना 4 ऑर्डर लागत होते आणि शेवटची ऑर्डर मला डायरेक्ट देवळाली कॅम्पची पडली. ती देता देता मला 9:30 वाजले. त्याच्यामुळे म्हटलं आता येता येता पण मला 10 वाजले असते, म्हणजे आता 9:45 वाजले असते आणि 3 ऑर्डर मारावं लागले असते, मग 11 वाजले असते राईट. तर म्हटलं जाऊन दे आता, कंटाळा आला, मग घरीच आलो डायरेक्ट. बघू उद्या आता 2च लॉक झाले, दाखवतो किती अर्निंग झाली आजची. Shivam इथं खेळतोय, तर शिवमचा इकडे गल्ला भरला आहे आणि इकडे Anvi पण रडते. अन्वीचा किती साचले अन्वीकडे पैसे?
500 500
जळलेले का?
जळेल नाही, चांगले.
जळलेले का?
हा, थोडे धुवून घ्यायचे ब्रशने, क्लीन करून घ्यायचे, क्लीन. नाही तर इकडं आण, ते देवापाशी ठेव, दुसरे घे तुला इकडून दाखवतो इकडं. हे घे दोन, हे दोन घे आणि ते दे. तुला नाही लागत का?
दीदी.
ओके. तर मित्रांनो जेवण करायचं, आता जेवण वगैरे करतो. तर तुम्हाला त्यापूर्वी दाखवतो किती अर्निंग झाली आजची. तर आज 2च लॉक झाले, पण 599 रुपये अर्निंग झाली. तर स्विगी ॲप ओपन करतोय आता मी. तर इथं बघू शकता 3 ऑर्डर लागत होत्या. तर अर्निंग झाली माझी 599. 12 तास घंटे काम केले आज, 12 घंटे 19 मिनटं काम केले. तर 12 तासाचे फक्त किती रुपये झाले? 500-600 रुपये. आणि उद्या 215 ॲड होतील, म्हणजे 815पर्यंत अर्निंग झाली आज. टोटल हप्त्याची अर्निंग बघितलं ना मित्रांनो, खूप कमी झाली या हप्त्यात, कारण एक सुट्टी झाली काल. तर 1118 आणि उद्या 200 येईन, म्हणजे 1318 रुपये. तर खूपच कमी झाली. तर आजची ऑर्डर बघू शकता, मी सकाळी लवकर गेलो होतो, पण मला ऑर्डर 9:19ला पडली, त्याच्यानंतर 10:23ला पडली, म्हणजे काहीच फायदा झाला नाही सकाळी जाऊन. त्याच्यानंतर घरी मी जेवायला आलो होतो 4 वाजता. तर बघू शकता 6 कितीला आलो होतो, 3:30 नंतर मी घरी जेवायला आलो. त्याच्यानंतर 5:49ला डायरेक्ट ऑर्डर पडली मला. तर मध्ये इथं गॅप झाला नाही तर बरं झाला असतं तिसरं टार्गेट माझं. तर अशा प्रकारे अर्निंग झाली आज. काय होतंय?
पूजा करू मी आता. कोणती पूजा आहे रात्रीची 10ला कर. हा, नमस्कार कर.
रात्रीची पूजा करतो का तू?
नमस्कार करते बाप्पाला. झालं. गाडी नको, चल.
काय भाजी म्हणे?
भाजी केलीच नाही, भाजी करायची कुरड्याची भाजी. बाळा तुम्हाला वरण खायचं, वरण खायचं. पापाला मा वरण खाऊन घेतो. त्याला केलं कसं होतं वरण म्हणलं आता जेवण बसलं
हां, मग मी काहीच खायचं नाही का आज?
हा
फरसाणच खातो.
खा ना वरण आणि लोणचं घ्या, पापड भाजून देते. मला भांडण.
आण चल पापड मिरचीच आण थोडीशी करून. वय पटकेन आणू पटकेन.
आई ना हाडायचं.
हाय Shivam. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.